पुणे कात्रज कात्रज चौकात उड्डाण पुलाच्या कामामुळे वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी वाहतूक विभागाने वाहतुकीत केले बदल. मंत्रवाडीवरून येणारे ट्रक इत्यादी वाहने खडीमशीन चौक, इस्कॉन चौक या ठिकाणापर्यंतच येतील. पी एम टी कोंढवावरून कात्रजला येणाऱ्या बसेस राजेश सोसायटी समोरील मैदानावरती थांबतील. स्वारगेटवरून कात्रजला येणाऱ्या बसेस दूध डेअरी, राजीव गांधी उद्यान या ठिकाणावरून परत स्वारगेटला जातील. कात्रज बसस्टॉपवरती येणार नाहीत. उड्डाण पुलाच्या कामामुळे कात्रज चौकात प्रचंड वाहतूक कोंडी होत असून हे टाळण्यासाठी ट्रॅफिक कंट्रोल अधिकाऱ्यांनी वाहतुकीमध्ये बदल केलेले आहेत. शिवापूरवरून येणारी वाहने नवीन बोगद्यातूनच येतील. धायरी ब्रिज खालून येणारी भा भाजीपाला धान्याची वाहने मार्केटयार्डला जातील. धायरी, वारजे, चांदणी चौक या ठिकाणावरून येणाऱ्या वाहनांची सोय डीमार्ट मार्गे जाण्याची केलेली आहे. शिवापूरला जाणारी P M T bus hotel मयूरच्या समोरून जाईल. प्रायव्हेट बसेस कात्रज चौकात बिलकुल येणार नाहीत याची दक्षता घेतली गेली आहे. वरील सर्व बदल कात्रज चौकात झालेल्या उड्डाणपुलाच्या कामामुळे करण्यात आलेले आहेत, असे प्रतिपादन वाहतूक विभाग अधिकारी यांनी केले आहे. पत्रकार अब्दुल रहीम शेख.
तोच पर्याय आहे, दुसरा नाही.
तोच तोच पर्याय तुम्हाला तोच योग्य दिला असं एवढं
तुम्ही नारायणपूरहून इकडे गाडी
आणि
फिरून येण्यापेक्षा.
काढायचं म्हटलं ना नो एंट्री.
मग ऐकून घ्या, आता जो रुटीनमध्ये आता आमचा आहे त्यात तुम्ही काय छेडछाड करणार नाही ना?
हां, कुठल्या रुटीनमध्ये?
तो जो इथला इथला जो मंत्रवाडीवरनं जो पुढे येतो तो
नाही, मंतरवाडीपासून पुढं जे आहे ना, तेच म्हणलं तुम्हाला, मंतरवाडीपासून पुढं फक्त रात्री दहा ते चार पर्यंत परमिशन आहे. सकाळच्या वेळी तुमची बारा ते चारची जी परमिशन आहे ना दुपारची, ती नाही आहे, ती रद्द होणार त्याच्यामध्ये. त्याचं रिझनच ते आहे, कारण तिकडं जर ब्लॉक झालं ना,
नाही, मग अडचण पडणार, अडचण होणार.
अडचण होईल, तुमची अडचण होईल.
नाही अडचण म्हणजे आता काय होणार आहे, प्रत्येकालाच अडचण होणार आहे. असं नाही की प्रत्येकालाच थोडा थोडा त्रास तर होणार, शंभर टक्के होणार.
आता नाही तर मग एक पर्याय सांगतो तुम्हाला,
हा, एक ते एक ते दीड महिना जास्तीत जास्त, याच्या पलीकडे होणार नाही.
एक ऐकून घ्या, असू द्या, बरोबर आहे, पण एक पर्याय सांगतो तुम्हाला. मग डायरेक्ट मग आम्हाला डायरेक्ट एंट्री द्या बा, हडपसर मार्केट सरळ मार्केट हा एक सोर्स तुम्हाला सांगतो, देतो.
बरं, आता आता मी तुम्ही जे सांगितलंय ना, तुमचे पत्र जाऊ दे, तुमचे पत्र तुम्हाला तुमचे जे मुद्दे आहेत ना ते तुम्ही सजेशन जे आहेत तर त्याच्याबद्दल आमचं असं असं सजेशन आहे, मग तुमचं जे सजेशन आहे ते तुम्ही पत्र द्या, काही अडचण नाही. त्याचा शंभर टक्के विचार केला जाईल.
रात्री टायमाला गाड्या गर्दी येणार ना त्याच्यामुळं हे इकडून ते तुम्ही जर दहा ते चार पर्यंत एंट्री घातली तर पाचची गाडी तरकारीची आली, तरकारी नाशवंत वस्तू आहे,
हा, बरोबर.
अन्नधान्य सॉरी जीवनावश्यक वस्तू, आणि आमच्या चेंबरनी आणि माता मार्केट यार्ड कमिटीने जीवनावश्यक वस्तूला थोडं प्राधान्य दिलं की पुढून येण्यासाठी,
नाही, ते तर प्रत्येक जण देतो, ते द्यावंच लागेल, कारण भाजीपाला असं ठेवू नये.
बाकी आम्ही द्या ना.
एखादं धान्याचा वगैरे ते एक दोन तास लेट झालं तर चालू शकते, भाजीपाला सोडून जाईल त्याच्यामध्ये, ते
हां
बरं का मॅडम, पहिल्या जुन्या गाड्या ज्या येत होत्या ना पुलगेट वरून मार्केट यार्डला,
होणार नाही.
हां, त्या रस्त्याने येऊन दे,
त्या रस्त्याची फक्त परमिशन बंद करा एक महिन्यासाठी, त्या गाड्या डायरेक्ट येतील ना मार्केट यार्डला, ज्या
त्या रस्त्याने येऊन द्या मला.
गेटवर तिकडे जाम होईल हो.
आता तिकडनं नो एंट्री केलेली आहे ना.
नाही रात्री काय करतात
ठीक आहे, तुमचे ते सजेशन पण येऊ दे की, तुमचं पत्रात येऊ दे ना, तुमचं आजच
देतो
तुम्ही सॉल्व्ह
पत्र जाऊ द्या.
रोडचा मार्ग सरळ
अजून नाही, बंदचा पिरियड कधी आहे?
पोलीस हं?
बंदचा पिरियड
ते आता म्हणतात दहा रात्री दहाच्या, सकाळी चार.
नाही नाही, कधी तारखे कधी किती तारखेपासून?
अजून वेळ आहे, वेळ चर्चा करू फायनल फायनल
नाही नाही, आता हे सगळ्यांचे सजेशन घेतोय आपण आणि त्यानंतर फायनल ठरवणार आहे डायव्हर्शन कधी करायचं, काय करायचं ते. सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे ना आपण.
त्यानंतर ते काम
नाही, मी तो मुद्दा घेतलाय.
आपल्या गरजेचं
कायमस्वरूपी कायम दोन महिने
ना व्हिडिओ चालू आहे.
आपण आपण जर त्याला हे केलं ना, ते मेट्रोवाले ते ह्याच्यावाले ते आम्ही स्लो होतो, त्याच्यामुळे तुम्ही
जर असेल प्रत्येकाला नाही तर
आता आमची विनंती तुम्हाला, तुम्ही हे मार्ग तर योग्य आहे, आता सांगला,
नाही.
हो.
पण जे सोलापूर ह्या साईडनं गाड्या येतात ना, त्यांना तुम्ही आम्हाला काय करा, सरळ हडपसर मार्गे
ऑलरेडी चार महिने आपलं काम ठप्प आहे चौकात. आता जास्त दिवस ठेवू शकत नाही. ऑलरेडी एल जी उभा आहे तिथं, तो असा अनसेफ स्थितीत ठेवू शकत नाही एवढा इथं पुढं.
एक मिनिट येऊ दे ते.
आणि कोणतरी इन्फ्रास्ट्रक्चर
सोलापूरहून
सोलापूर
डेव्हलप
येणारी गाड्या
मार्गे येणाऱ्या गाड्या आहेत ना, हैदराबाद सोलापूर मार्गे येणाऱ्या गाड्या
होणं गरजेचं आहे. किती दिवस आपण ते तेच अडचण, तेच ट्रॅफिक.
आणि हे सगळं आपल्यासाठीच चाललेलं आहे आणि
सोलापूरकडे येणाऱ्या गाड्या.
त्या सरळ ह्याला भैरवनाला
सुविधा होती तेव्हा थोडी असुविधा काही दिवसासाठी सहन करावी लागते.
एक महिना.
पुलगेट मार्केट यार्ड असं करा, पुलगेट ते मार्केट यार्ड.
भैरवनाला, सॉरी भैरवनाला वानवडी मार्गे इकडे मार्केट यार्डला पडून घेऊन
तो सोयीस्कर.
हा तो सोयीस्कर, म्हणजे तुम्हाला मग कुठंच आमची अडचण येणार नाही. आम्ही सगळं तसं कळवू आमच्या सभासदांना.
नाव सांगा तुमचं.
शशिकांत डोंबे.
काय पद आहे तुमचं?
पुणे माल वाहतूकदार संघटना कार्याध्यक्ष.
डोंबे,
ट्रॅफिक जाम असते.
पुणे
माल वाहतूकदार संघटना
नाही, ट्रॉफिक जाम असते इथं पिकावर, कोंढवा विटा
मालवाहतूक
संघटना
आणि आम्ही इकडेच आहे म्हणून थांबलो.
पुणे मालवाहतूक संघटना.
पुणे माल वाहतूकदार संघटना.
मी तिकडे जाणारच नाही. तुम्हाला रात्री पाहिजे का? रात्री रात्री
ठीक आहे ना, ते मुद्दा मी पण पाठवून देते आणि तुमचं सजेशन पण येऊ दे, तुमचे लेटर्स येऊ देत प्रत्येकाचे. म्हणजे एस टी वाल्यांनी सुद्धा तुम्हाला काही जर अजून मदत लागत असेल तर तर मला वाटतं तो तिकडचा पर्याय चांगला राहणार आहे, असं काही नाही.
कसं काय
नाही, हा हा पॉईंट ठीक आहे.
तो रोडात पण काम चालू आहे. तो रोडात पण काम चालू आहे.
नाही नाही, चांगलं नाही,
जम दही तिथून पण गाडी यायची म्हणलं तर काम चालू आहे ना.
असं पद्धत नाही, ह्याच्या पद्धतीने
मेन गेट
चालू असतं.
नाही नाही होऊ शकत, नाही होऊ शकत, नाहीच होऊ शकत.
रात नाही होणार.
पीक आवर चालू होतं
दहाच्या पुढंच.
सातपर्यंत चालतंय ना,
दहाच्या नंतरच होईल.
संध्याकाळी पण पाच मिनिटं करतो.
दहा ते ते चार आहे, ते दहा ते सहा.
सातपर्यंत चालतंय.
दहा.